अहिंसेला मानणाऱ्या जैन धर्मामध्ये एखाद्याला mahavir म्हणून का पूजले जाते? जैन धर्मात चोवीस तीर्थंकरांना मानले जाते. त्यातले चोवीसावे म्हणजेच शेवटचे आणि आज सर्वात जास्त माहिती असलेले तीर्थंकर म्हणजे वर्धमान mahavir. तीर्थंकर म्हणजे मार्ग दाखविणारे. त्यांचा जन्म आजच्या बिहारमध्ये येणाऱ्या पटनाजवळच्या कुंडग्राम नावाच्या गावी इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णवमध्ये वैशाली गणतंत्राचे राजे सिद्धार्थ आणि राणी त्रिशला यांच्या पोटी झाला. वर्धमान हे त्यांचे मूळ नाव होते. जैन धर्मात अहिंसेचे महत्त्व खूप आहे. मग अहिंसेला मानणाऱ्या धर्मामध्ये एखाद्याला mahavir म्हणून कसे काय पूजले जाते? त्याची कथा अशी आहे की संगम देवांनी वर्धमानाची परीक्षा घेण्याचे ठरवले. ते वर्धमानासमोर सर्परूपात प्रकट झाले. एक अजस्र सर्प बघूनही वर्धमानाच्या मनात हा मला चावेल किंवा अपाय करेल अशी भीती उत्पन्न नाही झाली. उलट वर्धमानाने आपल्या शक्तीने सापाच्या मनातील हिंसाच काढून टाकली. स्वतः हिंसा न करता किंवा दुसऱ्याच्या हिंसेला न घाबरता सामोरे जात त्याच्या मनातील हिंसा दूर करणे ही देखील एक वीरता आहे. त्यामुळे वर्धमान हे mahavir म्हणून ओळखले जाऊ लागले. महावीरांनी आईवडिलांच्या इच्छेखातर यशोदेशी लग्न केले होते आणि त्यांना दर्शना नावाची मुलगीही होती. पण पुढे त्यांनी वैराग्य घेऊन तपश्चर्या करून ज्ञान साधना केली आणि केवळ ज्ञान प्राप्त केले. पुढे आयुष्यभर त्यांनी लोकांना जैन धर्माच्या तत्वांबद्दल उपदेश केला. सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य, अस्तेय आणि अपरिग्रह ही पाच मुख्य व्रते त्यांनी सांगितली. अस्तेय म्हणजे चोरी न करणे आणि अपरिग्रह म्हणजे भौतिक वस्तूंचा कुठलाही मोह न ठेवणे. महावीरांचा जन्म चैत्रशुद्ध त्रयोदशीला झाला. हा दिवस mahavir jayanti म्हणून साजरा होतो. या दिवशी देशभरातील mahavir मंदिरात सजावट करतात. महावीरांची मिरवणूक काढली जाते. जैन धर्मीय उत्साहाने हा दिवस साजरा करतात. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.